नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहे धाराशिव जिल्ह्यावरील महत्त्वाचे प्रश्न. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रश्न पहिला आहे, धाराशिव जिल्ह्याचे जुने नाव काय होते? धाराशिव जिल्ह्याचे जुने नाव उस्मानाबाद हे होते. ऑप्शन क्रमांक तीन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक दोन, राज्यात सूर्यफुलाचे सर्वाधिक क्षेत्र असणारा जिल्हा कोणता? राज्यात सर्वाधिक सूर्यफुलाचे क्षेत्र असणारा जिल्हा हा धाराशिव जिल्हा आहे. ऑप्शन क्रमांक तीन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक तीन, सीतेची न्हाणी कोठे आहेत? सीतेची न्हाणी हे पापनाथ येथे आहेत. ऑप्शन क्रमांक एक तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. धाराशिव जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? धाराशिव जिल्ह्यात एकूण आठ तालुके आहेत. ऑप्शन क्रमांक दोन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक पाच, हाती तोफ आणि मगर तोफ कोणत्या किल्ल्यावर आहेत? हाती तोफ आणि मगर तोफ ही नळदुर्ग किल्ल्यावर आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. ऑप्शन क्रमांक तीन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक सहा, पाणी महल कोणी बांधला होता? पाणी महल कोणी बांधला होता? तर तो इब्राहिम आदिलशहा दुसरा खान याने पाणी महल बांधला होता. ऑप्शन क्रमांक दोन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक सात, मुलुक मैदान तोफ कोणत्या किल्ल्यावर होती? मुलुक मैदान तोफ कोणत्या किल्ल्यावर होती? तर ती पारंडा या किल्ल्यावर होती. ऑप्शन क्रमांक तीन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक आठ, धाराशिव लेणी कोणी निर्माण केली आहे? धाराशिव लेणी कोणी निर्माण केली आहे? तर ती नील आणि महानील यांनी निर्माण केली आहे. ऑप्शन क्रमांक तीन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. संत गोरोबा काका कुंभार यांची समाधी कोणत्या नदीकाठाशी आहे? संत गोरोबा काका कुंभार यांची समाधी ही तेरणा नदीकाठाशी आहे. ऑप्शन क्रमांक चार तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक दहा, धाराशिव जिल्हा महाराष्ट्राच्या कोणत्या दिशेला आहे? धाराशिव जिल्हा हा महाराष्ट्राच्या दक्षिण दिशेला आहे. ऑप्शन क्रमांक तीन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक अकरा, धाराशिव जिल्ह्यातील प्रसिद्ध मंदिर कोणते? धाराशिव जिल्ह्यातील प्रसिद्ध मंदिर हे आई तुळजाभवानी मंदिर हे धाराशिव जिल्ह्यातील प्रसिद्ध मंदिर आहे. प्रश्न क्रमांक दोन तुमचं ऑप्शन क्रमांक दोन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा, धाराशिव जिल्ह्याचे प्रमुख पीक कोणते आहे? धाराशिव जिल्ह्याचे प्रमुख पीक हे ज्वारी आहे. ऑप्शन क्रमांक एक तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात.
प्रश्न क्रमांक तेरा, धाराशिव जिल्ह्याचे तापमान कसे आहे? धाराशिव जिल्ह्याचे तापमान हे कोरडे आहे. ऑप्शन क्रमांक तीन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक चौदा, उस्मानाबाद जिल्ह्याचे नाव बदलून धाराशिव कधी करण्यात आले? उस्मानाबाद जिल्ह्याचे नाव बदलून धाराशिव कधी करण्यात आले? तर ते फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये करण्यात आले. ऑप्शन क्रमांक दोन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. धाराशिव जिल्ह्यातील प्रमुख नद्या कोणत्या? धाराशिव जिल्ह्यातील प्रमुख नद्या ह्या गोदावरी आणि भीमा आहेत. ऑप्शन क्रमांक एक तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक सोळा, धाराशिव जिल्ह्यातून कोणती नदी वाहते? धाराशिव जिल्ह्यातून तेरणा नदी वाहते. ऑप्शन क्रमांक तीन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक सतरा, अष्टकोनी आकाराची सुंदर विहीर कोठे आहे? अष्टकोनी आकाराची सुंदर विहीर कोठे आहे? तर ती परांडा किल्ल्यावर आहे. ऑप्शन क्रमांक एक तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा, धाराशिव जिल्ह्याची लोकसंख्या किती आहे? धाराशिव जिल्ह्याची लोकसंख्या किती आहे? तर ती सोळा लाख सत्तावन्न हजार पाचशे शहात्तर इतकी आहे. ऑप्शन क्रमांक दोन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. धाराशिव जिल्ह्यात खालीलपैकी कोणते अभयारण्य आहे? धाराशिव जिल्ह्यात येडशी रामलिंग घाट अभयारण्य आहे. ऑप्शन क्रमांक तीन तुमचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक वीस, धाराशिव जिल्ह्यात टिंबटिंब हे प्रसिद्ध आहे. तर धाराशिव जिल्ह्यात गुलाबजामुन प्रसिद्ध आहे. ऑप्शन क्रमांक एक तुमचं योग्य उत्तर असणार आहे. धन्यवाद.